Gadhinglaj चे माजी आमदार, gadhinglaj नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर SS Ghali यांचा 38वा स्मृतिदिन हा साजरा होणार आहे. या साजऱ्या होणाऱ्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये काव्यवाचन स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, नेत्रदान शिबिर असेल, असे विविध कार्यक्रमाचे आयोजन हे विद्याप्रसारक मंडळामार्फत आयोजन करण्यात आलेले आहे. याशिवाय विद्याप्रसारक मंडळामार्फत दरवर्षी डॉक्टर SS Ghali यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने इथे SS Ghali समाजभूषण पुरस्कार हा देण्यात येतो. सामाजिक सहकार तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार हा दिला जातो. यंदाचं हे 26वं वर्ष आहे. गेल्या 26 वर्षामध्ये या संस्थेमार्फत SS Ghali समाजभूषण पुरस्काराचे वितरण हे करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज पत्रकार परिषदेमध्ये विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी आज समाजभूषण पुरस्काराची घोषणाही केलेली आहे.
यावर्षी हा पुरस्कार पुण्यातील विश्वविख्यात बहु इन्स्टिट्यूट ऑफ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे संस्थेचे चेअरमन आणि या Gadhinglajचे भूमिपुत्र डॉ.राजेंद्र हिरेमठ, ते जनसेवा सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. विविध संस्थेमध्ये ते विश्वस्त म्हणून काम करत असतात. सुजन ट्रस्ट ते विश्वस्त आहेत. त्याचबरोबर Shirji valuers and project consultants ही त्यांची मोठी CAची फर्म असून या फर्ममार्फत त्यांनी आणखी एक मुद्दा त्यांच्याविषयी सांगायचा झाला, 80 किलोमीटरचा रस्ता हा कमीत कमी वेळामध्ये करून एक गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे. असं हे व्यक्तिमत्व की बहुआयामी व्यक्तिमत्व, असं व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाला हा पुरस्कार आपण समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी देत आहोत.
फक्त kolhapur जिल्ह्यामध्ये नव्हेच तर संपूर्ण राज्यामध्ये हा जो पुरस्कार आहे हा प्रतिष्ठेचा मानला जातो आणि यंदाच्या वर्षीचा हा जो पुरस्कार आहे डॉक्टर SS Ghali समाजभूषण पुरस्कार हा शैक्षणिक, सामाजिक सहकार आणि कौशल्य विकास क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल माननीय डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे. डॉक्टर राजेंद्र हिरेमठ हे मूळचे बसरग्याचे आहेत. पुणे येथे त्यांचं कार्यक्षेत्र आहे. शैक्षणिक, सहकार आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. याच्या कार्याची दखल घेत विद्याप्रसारक मंडळामार्फत यंदाचा घाळी समाजभूषण पुरस्कार हा त्यांना देण्यात आलेला आहे आणि या पुरस्काराचे वितरण जे आहे हे वितरण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. याशिवाय वक्तृत्व स्पर्धा व काव्यवाचन स्पर्धा यांचं जे पारितोषिक वितरण जे होणार आहे हे माननीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी उदय जोशी, त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा जो सर्व कार्यक्रम आहे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावे असे आवाहन आज या संस्थेचे अध्यक्ष सतीश घाळी यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. Gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.